आपण बऱ्याच वेळा भूताटकी वगैरे या गोष्टी मजा मस्करीमध्ये घेतो, तर काही जण एक मनोरंजनाचा विषय म्हणून काहीसा रस दाखवतात. पण जेव्हा त्याच गोष्टींना सामोरे जायची वेळ येते तेव्हा त्याचे खरे गांभीर्य कळते. असाच हा एक भयान अनुभव. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर गणेश तांबे यांनी पाठवला आहे. मी ऐरोलीला एका कॉल सेंटरमध्ये नोकरी करतोय. कॉल सेंटर असल्यामुळे नेहमी नाईट शिफ्ट असते. मला त्या ठिकाणी जॉबला जॉईन होऊन जवळपास एक वर्ष झालंय आणि वर्षभरात मी खूपशा गोष्टी ऐकल्या होत्या, पण कधीही कसला अनुभव आला नव्हता. माझ्या ऑफिसची बिल्डिंग कर्व शेपमध्ये आहे, त्यामुळे सगळे फ्लोअरसुद्धा तसेच आहेत. म्हणजे कॉरिडॉरमध्ये उभे राहिलो तर पूर्ण फ्लोअर दिसत नाही. पूर्ण फ्लोअर बघण्यासाठी चालत दुसऱ्या टोकाला जावं लागतं. वर्षभर त्या कॉल सेंटरमध्ये काम करत असल्यामुळे माझे काही मित्रसुद्धा बनले होते. एकदा असंच आम्ही नाईट शिफ्ट करत असताना गप्पा मारत होतो, तेव्हा आम्ही चौघांनीही ठरवलं की चहा पिऊन यावं. सिस्टीमवर ब्रेक टाकून आम्ही खाली फर्स्ट फ्लोअरवर चहा प्यायला गेलो, जिथे आमच्या ऑफिसचं कॅन्टीन होतं. रोज जे कॅन्टीन रात्रीही भरलेलं असायचं तिथे आज फक्त एकच स्टाफ होता, तोही नवीन आलेला. आम्ही चहा आणि काही बिस्किटं खाऊन परत वर जाणार होतो. तेवढ्यात कळलं की लिफ्टचं काम सुरू आहे. मग आम्ही ठरवलं की गप्पा मारत मारत जिना वापरून जाऊ.
कारण ब्रेक संपायला अजून अवधी बाकी होता. ऑफिसची बिल्डिंग वळणदार असल्यामुळे वर जायला जास्त वेळ लागला. तसे माझा एक मित्र म्हणाला, चला आपण थर्ड फ्लोअरला जाऊ. आम्ही त्याला विचारलं, अचानक थर्ड फ्लोअरला का रे? तर तो हलक्या आवाजात म्हणाला, इथे एकदा लोक काम करत असताना आग लागली होती आणि काही माणसं जळून मेली होती. त्यांचं अस्तित्व अजूनही जाणवतं लोकांना. माझा दुसरा मित्र, ज्याचं नाव प्रसाद आहे, तो म्हणाला, अरे यार असं काही नसतं, तू उगाच विचार करू नकोस. तरी आम्ही थर्ड फ्लोअरला गेलो. तो पुढे म्हणाला, आता आपण सगळे वेगवेगळ्या केबिनमध्ये जाऊ आणि पाच दहा मिनिटं बसून बघू काही अनुभव येतोय का ते. माझ्या मनात नको नको ते विचार येऊ लागले आणि थोडी का होईना पण मनात भीती घर करू लागली, कारण माझ्यासाठी हे सगळं खूप नवीन होतं. त्याने सांगितल्याप्रमाणे आम्ही वेगवेगळ्या केबिनमध्ये गेलो आणि शांत बसून राहिलो. बरोबर पाच मिनिटांनी बाहेरून आवाज ऐकू आला.
साहेब, चहा पिणार का?
हे ऐकून मी विचारात पडलो. आवाज काही अंतरावरून आला होता, पण तरीही वाटलं हा फ्लोअर तर बंद आहे आणि आपण आत्ताच चहा पिऊन आलोय, मग हा आवाज? म्हणून मी बाहेर जाऊन पाहिलं, पण बिल्डिंग वळणदार असल्यामुळे मला काहीच नीट दिसलं नाही. मी तसाच पुढे चालत गेलो आणि मित्राला हाक मारली, प्रसाद, अरे इथे येतोस का? कोणीतरी चहा विचारून गेलं. तसे तो बाहेर आला आणि म्हणाला, अरे हा फ्लोअर बंद आहे, काय पण काय बोलतोयस, कोणी दिसला का तुला? असं म्हणत तो परत केबिनमध्ये गेला. पण मी ठरवलं की पाहायलाच हवं कोण आहे ते. प्रसादही फुशारक्या मारायला पुन्हा आत निघून गेला होता. मी त्या कॉरिडॉरमधून चालायला सुरुवात केली. तिथलं वातावरण खूपच अस्वस्थ करणारं होतं. तिथून चालत जात असताना अचानक मागून कोणीतरी धावत गेलं आणि अंगावर सरकन काटा येऊन गेला. मी मागे वळून पाहिलं, पण मागे कोणीही नव्हतं. तितक्यात कॉरिडॉरमधले दोन लाईट लुकलुकत बंद झाले. माझ्या हातात मोबाईल होता आणि काहीही न करता माझ्या मोबाईलचा फ्लॅशलाईट सुरू झाला. मी एकदम दचकलो आणि जागी स्तब्ध झालो. तितक्यात मला जाणवलं की माझ्या समोर अंधारात कोणीतरी उभं आहे.
मी हळूहळू मोबाईलचा फ्लॅशलाईट वर करू लागलो. तसे दिसले की एक माणूस माझ्या समोर आहे आणि माझ्याकडे पाठ करून उलट दिशेने चालत जातोय. तो माणूस माझ्या ऑफिस मित्रांपैकी कोणी नाही हे ओळखायला मला जास्त वेळ लागला नाही. मी हिंमत करून त्याला हाक मारली आणि विचारलं, हॅलो, तुम्ही कोण आहात आणि ऑफिसमध्ये काय करताय? तसा तो चालायचा थांबला आणि मागे वळून माझ्याकडे पाहू लागला. आता मात्र मला खरंच भीती वाटू लागली होती. मी त्याला पुढे काही विचारणार तितक्यात तो माझ्या दिशेने चालत आला. तसे माझ्या मोबाईलचा फ्लॅशलाईट अचानक बंद झाला आणि त्या कॉरिडॉरमध्ये गडद अंधार पसरला. पुढच्या क्षणी माझ्या अगदी कानाजवळ एक आवाज ऐकू आला, इथून निघून जा, लवकर जा, थांबू नकोस. मी झटकन दोन पावलं मागे सरकलो आणि घाबरतच विचारलं, का? मी याच ऑफिसमध्ये काम करतो, मी का जाऊ इथून? तसे आधी साधा वाटणारा आवाज आता भरडा आणि जड वाटू लागला. तो जोरात ओरडत मला म्हणाला,
जा, समजत नाही का तुला? निघून जा इथून.
त्याच्या त्या भरड्या आणि किळसवाण्या ओरडण्याने मी प्रचंड घाबरलो. तसा पुढच्या क्षणी जोरात धावण्याचा आवाज आला आणि फ्लोअरवरची खिडकी आपोआप उघडली गेली आणि असे जाणवले की त्या माणसाने तिसऱ्या मजल्यावरून खाली उडी मारली. मी झटकन धावत जाऊन त्या खिडकीतून खाली डोकावून पाहिलं, पण मला खाली कोणीच दिसलं नाही. बस झालं, झालं तेवढं खूप झालं. या भयानक गोष्टी सहन करण्याची ताकद आता माझ्यात उरली नाहीये असा विचार करून मी तिथून धावत सुटलो, कारण चालत चालत मी त्या फ्लोअरच्या दुसऱ्या टोकाला आलो होतो. मी पळत माझ्या मित्रांकडे आलो आणि त्यांना माझ्यासोबत घडलेला प्रसंग सांगितला. त्यांनीही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि मी हा भयान प्रकार जिथे अनुभवला तिथे सगळ्या मित्रांना घेऊन आलो. पण यावेळेस ना कोणी दिसले ना ती खिडकी उघडी होती. ती खिडकी जणू अशी बंद होती की गेले बरेच महिने कोणी उघडलीही नसावी. हे सगळं इतक्यावरच थांबणार नव्हतं, कारण इतकं सगळं घडून सुद्धा प्रसाद म्हणाला, जर खरंच असं झालं असेल तर आपण अजून थोडा वेळ इथे थांबूया, आपल्याला नक्की काहीतरी अनुभवायला मिळेल. मला मात्र एक क्षणही तिथे थांबायची इच्छा नव्हती. आमचं बोलणं सुरू असतानाच कोणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवल्यासारखं वाटलं.
मला वाटलं की माझ्या मित्रांपैकी एखाद्याने हात ठेवला असेल, कारण तिथे खूप अंधार होता. तो हात जसा माझ्या खांद्यावरून काढला, त्याच्या पुढच्या क्षणाला समोरून एक माणूस पळत जाताना दिसला. मी घाबरून म्हणालो, अरे हाच तो माणूस ज्याने उडी मारली होती. आम्ही सगळे त्याच्या दिशेने धावत सुटलो. त्या माणसाने धावता धावताच परत तेच वाक्य म्हटलं,
जा, निघून जा इकडून, तुमचा जीव वाचवा.
हे ऐकून प्रसादने हिंमत करून त्याला उलट विचारलं, तू कोण आहेस आम्हाला असं सांगणारा? तसे तो माणूस एकदम थांबला आणि म्हणाला,
बघा, मी सांगितलं होतं ना, आली ती आता. आता ती तुम्हालाही सोडणार नाही.
आम्ही सगळ्यांनी समोर पाहिलं तर एक बाई सदृश आकृती आमच्या दिशेने चालत आली आणि बघता बघता त्या माणसाला फरफटत नेत एका केबिनमध्ये घेऊन गेली. हा सगळा भयानक प्रकार आम्ही धडधडत्या काळजाने पाहत होतो. अवघ्या काही सेकंदात आम्ही हिंमत करून त्या केबिनमध्ये गेलो तर आत कोणीही नव्हतं. काय घडलं आम्हालाही काहीच कळलं नाही. पण प्रसाद सोबत आम्हाला चांगलाच अनुभव आला होता. आम्ही आमच्या फ्लोअरवर निघून आलो. त्या रात्री कोणी काहीच काम केलं नाही, कारण अनुभवलेल्या भयानक प्रकारामुळे कोणाचीच मनस्थिती चांगली नव्हती. ती बाई नक्की कोण होती, तो माणूस कोण होता, याबद्दल आम्हाला काहीच कळलं नाही. पण कुठेतरी वाटून गेलं की आमच्यासारखा तो माणूस कदाचित त्या बाईच्या आत्म्याच्या तावडीत सापडला असावा, म्हणूनच तो आम्हाला तिथून निघून जायला सांगत होता. तोही जिवंत नव्हताच मुळी, पण मेल्यानंतरही तिची आत्मा त्याला नरक यातना देत असणार. आजही मी त्याच ऑफिसमध्ये नोकरी करतोय, पण कधीच तिसऱ्या मजल्यावर जाण्याची माझी हिंमत होत नाही. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका.
आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.